देव म्हणतात, बाळा, तुला आयुष्यात खूप संकटे असतील तरी जोपर्यंत तू आमचा हात धरला आहेस तोपर्यंत तुला घाबरण्याचे काहीही कारण नाही. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मला माहीत आहे सध्या तू खूप गोष्टी मनात ठेवून सर्व काही दुःख, त्रास, यातना, वेदना सहन करत आहेस, कष्ट करत आहेस, पण माझ्यावर विश्वास ठेव लेकरा. लवकरच तुझी सर्व काही इच्छा पूर्ण होणार आहे, सर्व काही तुझ्या मनासारखे होणार आहे. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, पुढील आठ मिनिटांमध्ये तुमचे आयुष्य कायमचे बदलण्याची शक्ती आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि कृपया तो स्किप करण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा तुम्हाला काही गंभीर त्रास होऊ शकतो. मी इथेच उभा आहे, तुमचा दरवाजा ठोठावत आहे. तुमच्या घरात पाऊल ठेवण्यासाठी आणि तुम्हाला तुमच्या प्रियजनांना भरपूर चांगले प्रेम, आरोग्य आणि समृद्धी देऊन वर्षाव करण्यास मी तयार आहे. मी भरपूर मोठ्या प्रमाणात देणारा देव आहे आणि माझी इच्छा आहे तुला आशीर्वाद देण्याची. हा महिना संपण्यापूर्वी तुम्ही कधीही कल्पनाही केली नसेल अशा स्रोतांकडे तुम्हाला अनपेक्षित आशीर्वाद आमचे मिळणार आहे. तुमच्यासाठी माझ्या क्षमतेवर विश्वास ठेवा, कारण मी सर्व संपत्ती आणि विपुलतेचा स्रोत आहे. देवावर विश्वास असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून तुम्ही ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे दुःखी आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर कराल, भाग्यवंत व्हाल. पुढील चार मिनिटे तुम्ही हे संदेश जर ऐकलं तर प्रेम, संपत्ती आणि आरोग्याच्या रूपात तुमच्या आयुष्यात मोठा आनंद प्रवेश करणार आहे. या आठवड्यात मी तुमचे आशीर्वाद तिप्पट करील बाळा. तुम्हाला दाखवून देईल की जेव्हा तुमचा माझ्यावर अतूट विश्वास असेल तेव्हा काहीही अशक्य नाही. देव म्हणतो, बाळा, उद्या एक अविश्वसनीय आशीर्वादाची अपेक्षा करा, ज्यामुळे तुमच्या सर्व चिंता दूर होतील, तुमचे आरोग्य सुधारेल, तुमची आर्थिक स्थिती वाढेल आणि तुमचा आनंद ओसंडून जाईल. मी तुझ्यावर प्रेम केल्यामुळे मी तुला वचन दिले होते, ज्या वचनाची परिपूर्णता तुला अनुभवता येईल आणि मी तुझ्या पाठीशी आहे हे नेहमी लक्षात ठेव. मी तो देव आहे जो तुझ्यावर निस्वार्थपणे भरभरून खूप मोठ्या प्रमाणात जास्त प्रेम करतो, तुम्हाला पूर्णपणे क्षमा करतो. तुमच्या प्रत्येक गोष्टी, प्रत्येक चुका मी माफ करतो आणि तुम्हाला कधीही कोणत्याही वेळी कोणत्याही संकटात एकटं सोडत नाही. माझी वचने ही खरी असतात, त्यामुळे विश्वास कधीही गमावू नका, डगमगू देऊ नका. तुमचा देखील तुमच्या परमेश्वरावर विश्वास असेल तर स्वामी राया अशी कमेंट करा आणि आत्ताच हे आपले भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा.
हा महिना संपण्यापूर्वी तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र व्हाल, तुमचे आरोग्य सुधारेल आणि तुम्हाला खरे प्रेम मिळेल. तुम्ही जीवन बदलणाऱ्या मोठ्या यशाच्या उंबरठ्यावर आहात. लवकरच तुम्ही अमर्याद संपत्ती, चांगले आरोग्य आणि समृद्धी अनुभवण्यास सुरुवात करा. पैसा तुमच्याकडे सहज खेचला जाईल आणि तुमच्या कल्पनेपेक्षा जास्त संपत्ती तुमच्याकडे असेल. या शनिवार व रविवार आधी तुमची नोकरी, आर्थिक परिस्थिती, आरोग्य आणि नातेसंबंधांमध्ये आश्चर्यकारक बदलाची अपेक्षा करा. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी माझा माझ्या देवावर विश्वास आहे असे टाईप करा. आणि जो भक्त दुःखी आहे, चिंताग्रस्त आहे त्याला हा swami sandesh शेअर कराल, भाग्यवंत ठराल. देव म्हणतो, बाळा, तुमच्या आयुष्यात भरपूर यश, विजय आणि यश मिळवण्यासाठी सज्ज व्हा. हे वर्ष तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी भरभराटीचा, प्रगतीचा, उन्नतीचा, उपचार, परिवर्तन, आशीर्वाद आणि चमत्कारांचा सुगंध घेऊन येत आहे. चमत्कार तुमच्या जीवनात अखंड गतीने येत आहे. तुमची मानसिक, शारीरिक, आध्यात्मिक भावनेने आणि आर्थिक वाढ तुम्ही लवकरच अनुभवणार आहात. पुढील दोन मिनिटे महत्त्वाची ठरतील, कारण याचा तुझ्या जीवनावर खूप मोठा परिणाम होऊ शकतो. बाळा, तू विश्वास ठेव. बाळा, तुमची मानसिक, शारीरिक, आध्यात्मिक आणि आर्थिक वाढ आता जवळ येत आहे. मी तुम्हाला माझ्या चांगुलपणाने आश्चर्यचकित करणार आहे. मी तुमच्यासाठी उपचार, स्वतंत्र पदोन्नती आधीच तयार केली आहे. मी तुमचे भविष्य आता लिहिण्याचे हातात घेतले आहे. पुढील महिना आश्चर्यकारक असेल. तुमचे आयुष्य आता आनंद आणि यशामध्ये बदलत आहे. मी तुम्हाला सांगतो, माझे आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायम असणार आहे. विश्वास ठेव बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी आईवरती असेल तर स्वामी माझ्या पाठीशी असे तुम्ही टाईप करा आणि हा भक्तिमय चॅनल तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ ऐकत राहा. देव म्हणतात, बाळा, आनंदी आणि यशस्वी होण्याची वेळ आली आहे. मी तुमच्यासाठी खूप दिवसापासून बंद असलेले सर्व दरवाजे आनंदाचे आता उघडणार आहे. अचानक तुमच्या आयुष्यात चमत्कार घडतील. देव तुमच्या जखमा भरून काढत आहे आणि तुमच्या आर्थिक नातेसंबंध पुनर्संचयित करत आहे. देव तुम्हाला तुमच्या आत्तापर्यंतच्या सर्वोत्तम वर्षात मार्गदर्शन करत आहे. तुम्ही तयार आहात का? तयार असाल तर स्वामी आई मी सज्ज आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, मला तुझे शरीर बरे करायचे आहे, निरोगी करायचे आहे आणि तुला पूर्णपणे आनंदी करायचे आहे. मी तुम्हाला कोणताही आजार किंवा तुम्हाला जाणवत असलेल्या वेदनांपासून बरे होण्यास मदत करू इच्छितो. मलाही तुम्हाला पैशाची मदत करायची आहे. मी तुम्हाला पूर्वीपेक्षा जास्त आणि भरपूर मोठ्या प्रमाणात देऊ इच्छितो. तुम्हाला चांगल्या आयुष्यासाठी संधी देऊ इच्छितो. सर्व काही अशक्य वाटेल तेव्हा मी मार्ग काढेल. मी तुला बरे करीन, मी तुला पुनर्संचयित करेल, तुला बरेच काही देईल. बाळा, तेजस्वी चमत्कारांची अपेक्षा करा जे तुमच्या सर्व चिंता दूर करतील. तुम्ही श्रीमंत, यशस्वी आणि निरोगी, आनंदी होण्याच्या उंबरठ्यावर आहात. आज तुमचे आरोग्य, तुमचा वेळ, तुमचा पैसा, तुमचे कुटुंब सर्व काही स्वामींच्या आशीर्वादाने मिळणार आहे. फक्त स्वामी आईवरती विश्वास ठेवा. परमेश्वर म्हणतो, तेजस्वी चमत्कारांची अपेक्षा करा जे तुमच्या सर्व चिंता दूर करतील. तुम्ही श्रीमंत, यशस्वी, आनंदी आणि निरोगी होण्याच्या उंबरठ्यावर आहात. तुमचे आरोग्य, तुमचा वेळ, तुमचा पैसा सर्व काही आता तुम्हाला मिळणार आहे. तुझी गरिबी संपत्तीत अभाव होणार आहे बाळा. तुझी गरिबी आता संपणार आहे. जो संघर्ष तू करत आहे त्या त्यात विजय तुला मिळणार आहे. मी तुला आरोग्य, यश देऊ इच्छितो बाळा. तुझा माझ्यावरती विश्वास आणि कृतज्ञता असू दे. बाळा, मी असा एक देव आहे जो तुमच्या आयुष्यात क्षणात चमत्कार करू शकतो. अगदी अशक्य वाटणाऱ्या परिस्थितीमध्ये देखील माझ्या मुलांनो, तुमच्या कुटुंबाला अनंत चांगले आरोग्य, संपत्ती आणि यश मिळवून देण्याची आणि तुमच्या कुटुंबाची परिस्थिती कायमची बदलण्याची शक्ती माझ्याकडे आहे. मी ती तुम्हाला आशीर्वाद रूपाने देत आहे. फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ.